नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक असा उपाय घेऊन आलेले आहे जो तुमच्या शरीरातील प्रत्येक ब्लॉक झालेल्या शिरा उघडेल. जर तुम्हाला सुन्नपणा, मुंग्या येणं, शिरा अडथळा किंवा मग पाय दुखत असतील तर गरम पाण्याचा हा उपाय नक्की करून बघा. तुमच्या शरीरातील सर्व ब्लॉक झालेल्या शिरा लगेचच उघडतील. शिरांमधील अडथळा दूर करण्यासाठी एक नैसर्गिक उपाय. मंडळी, जसजसं रक्तवाहिन्यांमधील रक्ताभिसरण कमी होतं तसतसं शरीराच्या प्रत्येक भागाला वेदना होऊ लागतात. वय वाढत असताना या शिरा हळूहळू ब्लॉक होतात, ज्यामुळे शेवटी अर्धांगवायू होतो. पण काळजी करू नका, कारण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आणि हे पाच आश्चर्यकारक उपाय वापरून पाहिल्यानंतर तुमच्या शरीरातील ब्लॉक झालेल्या शिरा लगेचच नळासारख्या उघडतील. या उपायांमुळे मानेपासून कंबर आणि पाय आणि पायांच्या बोटांपर्यंत सर्व शिरा मोकळ्या होतील. फक्त विहित पद्धत आणि प्रक्रिया वापरा. माझ्या रुग्णांपैकी एक चौऱ्याहत्तर वर्षीय श्री किसन काका आहेत आणि ते एक निवृत्त लष्करी सैनिक होते. त्यांच्या पायातील शिरा इतक्या ब्लॉक झाल्या होत्या की त्यांना फक्त शंभर पावले चालल्यानंतर थकवा यायचा आणि तीक्ष्ण मुंग्यासुद्धा यायच्या. एके दिवशी त्यांचा मुलगा म्हणाला, डॉक्टर, पप्पांचं स्वप्न होतं की त्यांच्या नातवासोबत गावातील जत्रेत चालत जावं, पण आता तो स्वतःच्या अंगणातही चालू शकत नाही. त्यांच्या असहाय्यतेने माझे हृदय पिळवटून टाकलं आहे. मला असं वाटत नाही की तुम्ही किंवा मग तुमच्या कुटुंबातील कोणत्याही वृद्ध सदस्याचे पाय अशा प्रकारे ब्लॉक झालेल्या नसांमुळे मृतावस्थेत जावे. तुमच्या शरीराच्या प्रत्येक भागामध्ये जीवनदायी रक्तप्रवाहाची आम्हाला खूप काळजी आहे, कारण तुम्ही फक्त आमच्यासाठी रुग्ण नाही तर आमच्या समाजातील जिवंत रक्तवाहिन्या आहेत ज्या आपल्याला जीवन देतात. एम्स दोन हजार पंचवीसच्या अहवालामध्ये असं म्हटलं आहे की सत्तर टक्के वृद्ध लोक जे त्यांच्या पायांमध्ये सुन्नपणा आणि वेदनांची तक्रार करतात त्यांच्या नसांमध्ये पन्नास टक्के किंवा त्याहून अधिक ब्लॉकेजेस असतात, ज्यामुळे हळूहळू पूर्ण ब्लॉकेजेस आणि अर्धांगवायू किंवा गँग्रीन होऊ शकतं. जागतिक आरोग्य संघटना दोन हजार पंचवीस चेतावणी देते की पायांमध्ये पेरिफेरल आर्टरीचा आजार असलेल्या वृद्धांना हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका नव्वद टक्केने वाढतो. आपण काळजी करू नका. आज मी तुमच्यासाठी पाच गरम पाण्याचे उपाय घेऊन आलेले आहे जे शस्त्रक्रिया किंवा महागड्या औषधांशिवाय तुमच्या ब्लॉक झालेल्या नसा त्वरित अनब्लॉक करतील. माझ्या एका रुग्णाने फक्त एकच उपाय करून पाहिला आणि त्याच्या पायातील सुन्नपणा तीन दिवसांतच नाहीसा झाला. तो उद्गारला की डॉक्टर, माझे पाय पुन्हा जिवंत झाले आहेत, जणू कोणीतरी नवीन शिरा घातल्या आहेत. तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की तो उपाय काय होता. मी या व्हिडिओमध्ये तेच रहस्य उलगडणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ चुकवला तर तुमच्या ब्लॉक झालेल्या शिरा तुम्हाला व्हीलचेअरवर अडकवू शकतात.
व्हिडिओच्या शेवटी मी तीन आयुर्वेदिक सवयी देखील शेअर करेन ज्या तुमच्या शिरा कायमच्या तरुण ठेवतील. तर तुम्ही तयार आहात का तुमच्या ब्लॉक झालेल्या शिरा उघडण्यासाठी आणि वेदनारहित चालण्यासाठी? जर तुम्हाला हे जीवनरक्षक उपाय जाणून घ्यायचे असतील तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये होय लिहा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील मला नक्की सांगा. नाशिक, विजयवाडा, आगरतळा किंवा इतरत्र. मी प्रत्येक कमेंट वाचते आणि तुमच्या उत्तराची वाट पाहत असते. पहिला उपाय तुमच्या शिरांना जिवंत करेल, ते चुकवू नका. मंडळी, समस्या अशी आहे की वयानुसार कोलेस्ट्रॉल, कॅल्शियम आणि इतर टाकाऊ पदार्थ आपल्या रक्तवाहिन्यांच्या भिंतींवरती जमा होतात. यामुळे शिरा अरुंद आणि कडक होतात. यामुळे शरीराच्या दूरच्या भागात विशेषतः पायांना रक्तप्रवाह कमी होतो. तुमचे पाय नेहमीच उबदार आणि हलके राहावेत असं तुम्हाला वाटतं. तुम्ही तुमच्या नातवंडांसोबत उद्यानात फिरू शकता किंवा मंदिराला प्रदक्षिणा घालू शकता, परंतु तुमच्या पायातील सुन्नपणा, थंडी आणि वेदना तुम्हाला थांबवतात. तुम्हाला भीती वाटते की अडथळा इतका वाढेल की अल्सर होऊ शकतो किंवा अंगच्छेदन करावं लागेल. तुम्हाला आश्चर्य वाटतं की तुम्ही तुमच्या गावातील शेतामध्ये पुन्हा कधी चालू शकाल का किंवा हिवाळ्यामध्ये मोजांशिवाय चालू शकाल का? आम्हाला तुमची भीती आणि वेदना खोलवर समजतात, कारण आमच्यासाठी तुम्ही फक्त एक व्यक्ती नाही तर आमच्या जीवनातील एक अनुभवी साथीदार आहात, जे आम्हाला प्रत्येक मार्गावर काळजीपूर्वक चालायला शिकवतात. टोकियो मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट फॉर जेरियाट्रिक्सच्या दोन हजार पंचवीसच्या अभ्यासामध्ये असं सूचित केलं गेलं आहे की शिरा अडथळा शरीरातील दीर्घकालीन दाह आणि ऑक्सिडेटिव्ह ताणाशी थेट संबंधित आहे आणि विशिष्ट गरम पाण्याचा उपाय बहात्तर तासांच्या आत ही दाह कमी करू शकतो. आयुर्वेद सांगतं की ही समस्या वात आणि कफ दोषांच्या वाढीमुळे होते आणि गरम पाण्यासोबत योग्य घटकांचं मिश्रण केल्याने हे दोष शांत होतात आणि शिरा उघडतात. आता आपण पाच उपायांचा शोध घेऊया जे प्रत्येक अवरोधित शिरा उघडण्यासाठी गरम पाण्याचा वापर करतील. पहिला उपाय म्हणजे रॉक मीठ किंवा मग लवंगाने गरम पाण्याने आंघोळ करणं. पायांमधील ब्लॉक झालेल्या नसांसाठी एक अमृत. मंडळी, हा उपाय तुमच्या पायांमधील ब्लॉकेजेस तोडेल. यासाठी तुम्हाला गरम पाण्याची एक मोठी बादली लागेल. जळजळ न होता तुमचे पाय त्यात भिजवता येतील इतकं गरम पाणी हवं. शंभर ग्रॅम रॉक मीठ किंवा मग वीस ते पंचवीस लवंगा. प्रथम लवंगांना जाड कपड्यामध्ये बांधा आणि त्यांचं तेल सोडण्यासाठी हातोड्याने हलकंच त्यांना चुरा करून घ्या. आता एक बादली कोमट पाण्यामध्ये भरा आणि त्यात रॉक सॉल्ट मी विरघळवा आणि कुस्करलेल्या लवंगांचा गठ्ठा त्याच्यामध्ये घाला. ते पाच मिनटं पाण्यामध्ये भिजू द्या. नंतर तुमचे दोन्ही पाय या पाण्यामध्ये बुडवा आणि तसेच बसा. तुमचे पाय वीस मिनिटे या पाण्यामध्ये ठेवा. दर पाच मिनिटांनी तुमच्या पायांची बोटे आणि घोट्यांवर हलक्या हाताने मालिश करा. रॉक साल्ट शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढतं आणि सूजसुद्धा कमी करतं. तर लवंगातील युजेनॉल रक्तवाहिन्या पसरवतं आणि रक्तप्रवाह वाढवतो. हे शरीर नसांमध्ये कॅल्शियम आणि कोलेस्ट्रॉलचे साठे तोडतं. हार्व हेल्थ दोन हजार पंचवीसच्या एका अहवालामध्ये असं म्हटलं आहे की कोमट पाण्यामध्ये सैंधव मीठ आणि लवंग घालून पाय भिजवल्याने पेरिफेरल व्हॅसोडिलेशन म्हणजे पायांच्या नसांचं विस्तारण चाळीस टक्केने वाढतं आणि सात दिवसांमध्ये ब्लॉकेजेसची लक्षणं साठ टक्केने कमी होतात. माझ्या रुग्णांपैकी एक एकाहत्तर वर्षीय श्रीमती कृष्णाताई आहेत आणि यांना रात्री सतत पाय थंड पडत होते आणि मुंग्या येत होत्या. त्यांना चालण्यातही खूप त्रास होत होता. मी हे आंघोळ करण्याची शिफारस केली. सुरुवातीला तिला वाटलं की हे फक्त एक साधं पायाचं आंघोळ म्हणजे साधी आंघोळ आहे, पण तीन दिवस दररोज रात्री असं केल्यानंतर चौथ्या दिवशी तिचे पाय उबदार वाटले आणि मुंग्या येणं नाहीसं झालं. एका आठवड्यानंतर ती म्हणाली की डॉक्टर, मी आता बाजारात चालू शकते आणि माझे पाय पुन्हा जिवंत झाले आहेत. तिच्या आनंदाने मी प्रभावित झाले. आयुर्वेद सांगतं की सैंधव मीठ शांत करतं आणि लवंग रक्त पातळ करतं, ज्यामुळे नसांमध्ये रक्तप्रवाह सुरळीत होतो. ते कसं करावं? झोपण्यापूर्वी एक तास आधी दररोज रात्री वीस मिनिटे रात्री वीस मिनिटे सैंधव मीठ आणि लवंग घालून तुमचे पाय पाण्यामध्ये बुडवून ठेवा. किती काळासाठी? तर दहा दिवस सतत. खबरदारी काय घ्यायची आहे? जर तुम्हाला मधुमेह असेल तर पाणी जास्त गरम ठेवू नका आणि तुमच्या पायांच्या त्वचेची काळजी घ्या. हा उपाय तुमच्या पायांमधील प्रत्येक बंद नसा उघडेल. जर तुम्हाला हे पाऊल स्नान करून पाहायचं असेल किंवा तुम्हाला तुमच्या पायांमध्ये सुन्नपणा आणि वेदना होत राहतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये हो किंवा नाही हे नक्की लिहा. आणखी एक कृती आहे, संपूर्ण शरीरातील नसांच्या अंतर्गत स्वच्छतेसाठी गरम पाण्यामध्ये दालचिनी किंवा मग आल्याचा चहा. हा चहा तुमच्या रक्तप्रवाहाला थेट स्वच्छ करेल आणि तुमच्या नसांमध्ये साचलेला कचरा बाहेर काढेल. ते बनवण्यासाठी तुम्हाला एक इंच ताजं आलं, एक दालचिनीची काडी आणि एक चमचा दालचिनी पावडर आणि दोन कप तुम्हाला पाणी आवश्यक आहे. आलं बारीक किसून घ्या. एका भांड्यामध्ये पाणी गरम करा. किसलेलं आलं आणि दालचिनी घाला आणि दहा मिनिटे उकळवा. पाणी एक कप झाल्यावर गॅस बंद करा, गाळून घ्या आणि थोडंसं मध घाला. पर्यायी दररोज सकाळी रिकाम्या पोटी हा चहा गरम करा. आल्यामध्ये जिंजरॉल असतं जे रक्त पातळ करतं आणि नसांमधील अडथळे दूर करतं आणि दालचिनीमध्ये सिनामल्डिहाइड असतं जे रक्तवाहिन्या विस्तृत करतं आणि रक्तातील साखर नियंत्रित करतं. हे मिश्रण शिरांच्या भिंतींमधील चरबीसुद्धा काढून टाकतं. एका अभ्यासानुसार आलं आणि दालचिनीचा हा चहा रक्तातील नायट्रिक ऑक्साईडची पातळी तीस टक्क्याने वाढवतो, ज्यामुळे शिरा सहा तासांपर्यंत पसरतात आणि नैसर्गिकरित्या ब्लॉकेजेससुद्धा दूर होतात. माझ्या रुग्णांपैकी एक सत्तर वर्षीय राम रामकाका आहेत आणि एक ते निवृत्त ड्रायव्हर आहेत. यांना ब्लॉकेजेसमुळं हात आणि पाय दुखत होते आणि सुन्नपणा येत होता. त्यांना चालण्यासही त्रास होत होता. मी त्यांना ही चहा पिण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला त्यांना दालचिनीची चव विचित्र वाटली, पण पाच दिवस सतत ती प्यायल्यानंतर त्यांचे हात आणि पाय गरम वाटले आणि वेदनासुद्धा कमी झाल्या. दहा दिवसांनी ते म्हणाले, डॉक्टर, मी आता माझ्या मित्रांसह कोणत्याही आधाराशिवाय चहाच्या दुकानात जाऊ शकतो.
त्यांचा आत्मविश्वास परत आल्यानंतर मला ते खूप छान वाटलं. आयुर्वेद सांगतं की आलं आणि दालचिनी दोन्हीही उष्ण स्वभावाचे आहेत आणि कफदोष कमी करून शिरा स्वच्छ करतात. ते कसं करावं? दररोज सकाळी रिकाम्या पोटी एक कप गरम आलं दालचिनी चहा प्या. किती काळ? तर एकवीस दिवसांसाठी. खबरदारी काय घ्यायची आहे? जर तुम्हाला पोटामध्ये अल्सर किंवा आम्लता असेल तर आल्याचं प्रमाण अर्ध्याने कमी करा. ही चहा तुमच्या शिरा आतून स्वच्छ करेल आणि त्या पूर्णपणे उघडेल. जर तुम्हाला ही चहा बनवायची असेल किंवा तुम्ही शिरा बंद करून जगत असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तिसऱ्या रेसिपीमध्ये खोलवर बसलेले ब्लॉकेजेस तोडण्यासाठी एप्सम मीठ आणि मोहरीचे दाणे गरम पाण्यामध्ये आंबवणं समाविष्ट आहे. मंडळी, ही रेसिपी ज्यांना कंबर किंवा मग मांड्यांमध्ये वेदना आणि जडपणा यासारख्या दीर्घकालीन आणि खोल नसा ब्लॉकेजेस आहेत त्यांच्यासाठी आहे. यासाठी तुम्हाला दोन मूठभर एप्सम मीठ, मॅग्नेशियम सल्फेट किंवा मग रॉक रॉक साल्ट, मूठभर मोहरीचे दाणे आणि जाड सुती कापड आवश्यक आहे. प्रथम कोरड्या पॅनमध्ये मोहरी हलकीशी भाजून घ्या. नंतर त्यांना जाड स्वच्छ कपड्यामध्ये बांधून एक गठ्ठा बनवा. आता एका मोठ्या भांड्यामध्ये दोन लिटर पाणी उकळवा, त्यात एप्सम मीठ विरघळवा, मोहरीचं दाणे घाला, ते पाच मिनटं उकळून द्या. गॅस बंद करा आणि या पाण्यामध्ये एक टॉवेल भिजवा. ते जास्त गरम नसून मुरगळून टाका आणि कंबर, मांडी किंवा मग पाठ यासारख्या अडथळा किंवा वेदना असलेल्या भागावरती तो उबदार टॉवेल ठेवा. दहा मिनिटे तसेच ठेवा. नंतर टॉवेल पुन्हा गरम पाण्यामध्ये बुडवा. पुन्हा तशा प पद्धतीने तो सुकवून घ्या थोडासा आणि पुन्हा ठेवा. वीस मिनिटे हे करायचं आहे. एप्सम मीठ मॅग्नेशियमने समृद्ध आहे, जे नसा आणि स्नायूंना आराम देतं आणि विस्तृत करतं आणि मोहरीमुळे रक्तवाहिन्या रुंद होतात आणि खोलवर बसलेले अडथळे तोडले जातात. हे मिश्रण शिरांमधील कठीण प्लग मऊ करतं, ज्यामुळे त्या अधिक द्रव आणि द्रवमुक्त होतात. आयुर्वेदिक ग्रंथ दोन हजार पंचवीसनुसार एप्सम मीठ आणि मोहरीचा हा वापर मासाधातू आणि मेदाधातूची अशुद्धता काढून टाकतो आणि वातामुळे होणारा कडकपणा विरघळवतो. माझ्या रुग्णांपैकी एक सत्याहत्तर वर्षीय नथुराम काका आहेत आणि ते एक शेतकरी आहेत. दोन्ही मांड्यांच्या नसांमध्ये गंभीर अडथळा असल्यामुळे जास्त काळ ते उभे राहू शकत नव्हते. चालणं कठीण झालं होतं. मी हे फॉर्मेशन कॉम्प्रेस सुचवलं. सुरुवातीला त्यांना वाटलं की हे फक्त कोमट पाण्याने कॉम्प्रेस आहे, पण तीन दिवस हे केल्यानंतर त्यांच्या मांड्यांमध्ये हलकेपणा जाणवला आणि वेदना कमी झाल्या. एका आठवड्यानंतर ते म्हणाले, डॉक्टर, मी पुन्हा माझ्या शेतामध्ये दहा मिनिटे उभा राहू शकतो आणि माझ्या पायामध्ये रक्तसुद्धा वाहू लागलं आहे. त्यांच्या जोमदारपणामुळे मी भारावून गेले. ते कसे करावे? दररोज संध्याकाळी पाच वाजता एप्सम मीठ आणि मोहरीच्या दाण्यांनी भरलेलं कोमट पाण्याचे कॉम्प्रेस वीस मिनिटे लावा. किती काळ करायचा आहे? तर सलग सात दिवस हे करायचं आहे. आठवड्यातून तीन वेळा तुम्ही करू शकता.
सतत काळजीपूर्वक त्वचेला जळजळ होऊ नये म्हणून लावा. टॉवेल सहन करण्यायोग्य तापमानावरती ठेवा. हा उपाय खोलवर बसलेल्या ब्लॉकेजेस देखील तोडेल. जर तुम्हाला हे शक्तिशाली कॉम्प्लेक्स वापरून पाहायचं असेल तर खाली टिप्पणीमध्ये हो लिहा आणि जर तुम्हाला ब्लॉकेजेसचा त्रास सहन करायचा असेल तर नाही लिहा. चौथा उपाय आहे कोमट दुधामध्ये दु हळद आणि काळी मिरी शिरांच्या भिंती मजबूत आणि लवचिक बनवतं. मंडळी, हा उपाय शिरा आतून मजबूत करेल, त्या त्यांच्या तरुणपणासारख्या लवचिक आणि मजबूत बनवेल. यासाठी तुम्हाला एक ग्लास गाईचं दूध, एक चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडरची आवश्यकता आहे. एका भांड्यामध्ये दूध गरम करा, हळद आणि काळी मिरी पावडर घाला आणि ते उकळी आणा. जेव्हा दूध उकळतं आणि घट्ट होतं तेव्हा गॅस बंद करा. ते एका कपमध्ये ओता आणि गरम प्या. हळदीमध्ये कर्क्युमिन असतं, जे एक शक्तिशाली दाहक विरोधी अँटीऑक्सिडंट्स आहे, जे जवळ जळजळ कमी करतं आणि शिरांच्या भिंती दुरुस्त करतं. काळी मिरीमध्ये पायपरीन असतं, जे कर्क्युमिनचं शोषण दोन हजार टक्केने वाढवतं आणि नसांमध्ये रक्ताच्या गुठळ्या होण्यापासून रोखतं. हे मिश्रण नसांना पोषण देतं आणि त्यांना पुनरुज्जीवित करतं. हार्ब हेल्थ दोन हजार पंचवीसमध्ये केलेल्या एका अभ्यासामधून असं दिसून आलं आहे की हळद आणि काळी मिरी असलेलं कोमट दूध तीस दिवसांमध्ये शिरांची लवचिकता चाळीस टक्क्याने वाढवतं आणि नवीन रक्तवाहिन्या तयार करण्यास प्रोत्साहन देतं. माझे एक रुग्ण आहेत, बहात्तर वर्षीय श्रीमती विमलाताई आणि त्या एक निवृत्त शिक्षिका आहे. त्यांच्या शिरा इतक्या कमकुवत आणि कडक होत्या की किरकोळ दुखापतींमुळेही रक्तस्राव होत असे. तिच्या पायांमध्ये सतत वेदना होत होत्या. मी तिला हे दूध पिण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला तिला काळी मिरींचा तिखटपणा आवडला नाही, पण तिने सलग हे सात रात्री प्यायल्यानंतर तिच्या पायांमधील वेदना कमी झाल्या आणि तिच्या त्वचेवरील शिरासुद्धा कमी झाल्या. एका महिन्यानंतर ती म्हणाली की माझे पाय पूर्वीपेक्षा उबदार आणि हलके झाले आहेत आणि मी थकल्याशिवाय पायऱ्या चढू शकते. तिला पाहून मलाही ऊर्जा मिळाली आणि मीही ऊर्जावान झाले. आयुर्वेद म्हणतं की हळद आणि काळी मिरी दोन्ही रक्त आणि मांस धातू शुद्ध करतात आणि नसांमध्ये प्राणाचे रक्ताभिसरण वाढवतात. ते कसं करावं? दररोज रात्री झोपण्यापूर्वी एक तास आधी हळद आणि काळी मिरी असलेलं एक ग्लास कोमट दूध प्यायचं आहे. किती काळ करायचं आहे? सलग तीस रात्री. खबरदारी काय घ्यायची आहे? जर तुम्हाला दुधाची ॲलर्जी असेल तर तुम्ही बदामाचं दूध वापरू शकता. हे दूध तुमच्या शिरा आतून तुम्ही पुन्हा जिवंत करेल. जर तुम्हाला शिरांवरील हा सोनेरी उपाय बनवायचा असेल किंवा तुम्हाला कमकुवत किंवा कडक नसा येत राहिल्या असतील तर खाली कमेंटमध्ये हो लिहा. पाचवी गोष्ट आहे, अर्धांगवायू टाळण्यासाठी गरम पाण्यामध्ये कडुलिंबाची पानं आणि कापूर वाफवणं. हा शेवटचा टप्पा आहे. मंडळी, हा उपाय अर्धांगवायूची सुरुवातीची लक्षणं जसं की अचानक सुन्न होणं किंवा हातपायांमध्ये कमकुवतपणा जाणवणं अशा अनुभवणाऱ्यांसाठी आहे. यासाठी तुम्हाला मूठभर ताजी कडुलिंबाची पाने आणि कापूरचा एक छोटा तुकडा लागेल. एका मोठ्या भांड्यामध्ये एक लिटर पाणी उकळवा. कडुलिंबाची पाने आणि कापूर घाला आणि पाच मिनिटे उकळवा. गॅस बंद करा आणि भांडं टेबलावर ठेवा.
तुमचं डोकं आणि भांडं एका मोठ्या टॉवेलने झाकून टाका आणि या गरम पाण्याची वाफ शरीराच्या त्या भागावर द्या जिथे तुम्हाला सुन्नपणा किंवा मग अशक्तपणा जाणवत आहे. दहा ते पंधरा मिनिटे श्वास घ्या. कडुलिंब हे एक बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा आणि रक्त शुद्ध करणारा पदार्थ आहे, जो नसांमधून संक्रमण आणि विषारी पदार्थ काढून टाकतो. आणि कापूर हे एक शक्तिशाली व्हॅसोडायलेटर आहे जे शिरा त्वरित रुंद करतं आणि रक्तप्रवाह पुनर्संचयित करतं. हे मिश्रण अर्धांगवायू रोखतं. दोन हजार पंचवीसमध्ये एम्सने केलेल्या एका गोपनीय अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की कडुलिंब आणि कापूरची वाफ शिरांमधील न्यूरोट्रान्समीटरच्या प्रवाह सुधारते आणि दाहक मार्कर साठ टक्क्याने कमी करते, ज्यामुळे अर्धांगवायूचा धोका ऐंशी टक्क्याने कमी होतो. माझ्या एका रुग्णांपैकी एकोणऐंशी वर्षीय गंगाराम काका आहेत आणि यांना अचानक त्यांच्या डाव्या हातामध्ये सुन्नपणा जाणवला, ज्यामुळे ते वस्तू पकडू शकत नव्हते. डॉक्टरांनी स्ट्रोकचा इशारा दिला होता. मी त्यांना ही वाफ वापरून पाहण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला त्यांना कडुलिंबाचा वास आवडला नाही, पण तीन दिवस सतत घेतल्यानंतर त्यांच्या हातामध्ये संवेदना परत आली आणि अशक्तपणा नाहीसा झाला. एका आठवड्यानंतर ते म्हणाले की डॉक्टर, मी माझा चष्मा घालू शकतो आणि पुन्हा पुस्तक वाचू शकतो. माझा हात परत आला आहे. त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू पाहून मीही भावनिक झाले. आयुर्वेद सांगतं की कडुलिंब आणि कापूर दोन्ही सर्व दोष शांत करतात आणि वातामुळे होणारे मज्जातंतूचे अडथळेसुद्धा तोडतात. ते कसं करावं? दररोज सकाळी रिकाम्या पोटी पंधरा मिनिटे कडुलिंब आणि कापूर मिसळलेल्या गरम पाण्याची वाफ घ्या. किती काळासाठी? तर पाच दिवसांसाठी, नंतर आठवड्यातून दोनदा. खबरदारी काय घ्यायची आहे? वाफ घेताना डोळे बंद करा आणि भाजणं टाळा. हा उपाय तुम्हाला अर्धांगवायूच्या धोक्यापासून वाचवेल. खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये हो लिहा जर तुम्ही हा उपाय करू इच्छित असाल. जर तुम्हाला अर्धांगवायूचा धोका दुर्लक्षित करायचा असेल तर. मंडळी, हे पाच आश्चर्यकारक गरम पाण्याचे उपाय होते जे तुमच्या शरीरातील प्रत्येक ब्लॉक केलेल्या मज्जातंतूला त्वरित उघडतील. रॉक साल्ट, लवंग पाया लवंग पायाचे आंघोळ, आले, दालचिनी चहा, एप्सम मीठ, मोहरीचं कॉम्प्रेस, हळद, काळी मिरीचं दूध आणि कडुलिंब आणि कापराची वाफ. एकत्रितपणे तुमच्या शरीरातील प्रत्येक ब्लॉक केलेल्या मज्जातंतू, प्रत्येक ब्लॉकेज आणि प्रत्येक सुन्नपणा दूर करेल. एम्स दोन हजार पंचवीसच्या अहवालामध्ये असं म्हटलं आहे की जे वृद्ध लोक या नैसर्गिक गरम पाण्याच्या उपायांचं पालन करतात त्यांना नव्वद दिवसांमध्ये पेरिफेरल आर्टरीच्या आजाराचा धोका पंच्याहत्तर टक्क्याने कमी होतो आणि त्यांचे चालण्याचे अंतर पन्नास टक्क्याने वाढते. या उपायांमुळे हजारो वृद्धांना बायपास सर्जरी आणि महागड्या एन्जिओप्लास्टीपासून वाचवलं गेलं आहे. आता मी तुम्हाला तीन आयुर्वेदिक सवयी सांगते ज्यामुळे या उपायांचे परिणाम कायमचे राहतील. पहिली सवय म्हणजे दररोज सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाणी, त्याच्यामध्ये एक लिंबाचा रस आणि एक चमचा हे पाण्यामध्ये मिसळून प्यायचं आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर काळं मीठसुद्धा घालू शकता. यामुळे रक्त पातळ होईल आणि रक्ताच्या गुठळ्या होण्यापासून रोखता येईल. दुसरं म्हणजे दररोज संध्याकाळी दहा मिनिटं चालणं, जरी हळूहळू असलं तरीसुद्धा. चालण्यामुळे पायांच्या नसांमध्ये रक्तप्रवाह वाढतो. तिसरं म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या पायाखाली उशी ठेवा. यामुळे पायांमधून हृदयाकडे रक्तप्रवाह अधिक सहजपणे होत होण्यास मदत होते आणि सूज येण्यापासून सुद्धा रोखता येतं.
तर तुम्हाला या पाचपैकी कोणते उपाय सर्वात अगोदर करायला आवडणार आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.